और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हास नदीपात्रात अवैधरित्या भराव टाकल्याप्रकरणी बदलापुरातल्या सत्संग विहारला महसूल विभागानं चांगलाच दणका दिलाय. सत्संग विहारवर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आले असून अंबरनाथ तहसील कार्यालयाने तब्बल दहा कोटी सोळा लाखांचा दंड ठोठावल्याची माहिती तहसीलदार अमित पुरी यांनी दिली आहे. बदलापुरातील हेंद्रेपाड्यात सत्संग विहार ही धार्मिक संस्था आहे. सत्संग विहाराकडून उल्हास नदीपात्रात अवैधरित्या आठ हजार नऊशे बारा ब्रास माती, एकशे शहाण्णव ब्रास दगड आणि त्र्याऐंशी ब्रास दगड पावडर हे गौण खनिज टाकून भराव करण्यात आला होता. या प्रकरणी अंबरनाथ तहसील कार्यालयाने सत्संग विहारला दहा कोटी सोळा लाखांचा दंड ठोठावत नदीपात्रातील भराव स्वखर्चाने काढून टाकण्याचे आदेश दिले होते. मात्र सत्संग विहारने हा दंड तर भरला नाहीच, पण नदीपात्रातला भरावही काढला नाही. त्यामुळे तहसीलदार अमित पुरी यांनी संबंधित सत्संग विहार संस्थेवर फौजदारी गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. त्यानुसार बदलापूरच्या मंडळ अधिकाऱ्यांनी बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून सत्संग विहार संस्थेवर महाराष्ट्र जमीन महसूल संहिता कलम, आपत्ती व्यवस्थापन अधिनियम आणि भारतीय न्याय संहिते अन्वये गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती तहसीलदार अमित पुरी यांनी दिली आहे.
सत्संग विहार यांच्या जागेलगत नदीपात्रामध्ये जो भराव झाला होता त्याच्यावर दंडात्मक कारवाई करण्याचे आदेश पारित केले होते आणि त्यानंतर त्यांनी केलेल्या विनंतीनुसार आपण त्यांना पंचवीस मेपर्यंत मुदत दिली होती नदीपात्रातला भराव उचलून नदीपात्र पूर्ववत करण्यासाठी. पण तदनंतर सुद्धा त्यांनी त्या भरावाच्या पूर्ववत करण्याच्या बाबतीमध्ये कोणतीही कार्यवाही केली नसल्याचं निदर्शनास आलं. त्यांना कारणे दाखवा नोटीस दिली होती आणि त्यानंतर त्यांच्याकडनं कोणताही अनुपालन होत नाही असं दिसल्यानंतर मंडळ अधिकाऱ्यांना पुढील कार्यवाही करण्याच्या सूचना दिल्या होत्या. हा गुन्हा आपण राष्ट्रीय नैसर्गिक राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन अधिनियम दोन हजार पाच अंतर्गत दाखल केला आहे आणि महसूल जमीन संहिता एकोणीसशे सहासष्ट तसेच mine and mineral extraction rules, गौण खनिज उत्खनन अधिनियम याच्यानुसार तो गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्यामध्ये तपास बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यामध्ये सुरू असून त्याच्यावर पुढील कारवाई होणं अपेक्षित आहे.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.